Hey guys, good morning.
Shubham बोलतो की नियूने त्याला त्रास दिला म्हणून तो रडत होता.
बोलणार. तुम्ही Student of the Year movie बघितला असेल, हेच ते कॉलेज आहे आणि
आवडती ब्लॉगर.
भरपूर आहे, सगळ्यांना भरेल एवढा आहे.
खाली एक किलोमीटर स्लीपर घालून धावत धावत जाऊन आला.
शुभम आणि हार्दिक
Hey guys, good morning.
आम्ही चाललो आहेत मसुरीला आणि हे खूप सारं स्नॅक्स स्टॅक केलेलं आहे, ते खातो.
आज सकाळी नियू खूप भांडले माझ्याशी आणि त्याच्यामुळे तिचा मेकअप नाही झाला आणि म्हणून तिने असं ठरवलंय की आज तर आम्ही ब्लॉग नाही करणार, कारण माझे केस केस चांगले, माझे लिपस्टिक नाही लावले, मी मेकअप नाही केलाय.
ओके. काही माझे ब्लॉग बघितलात का मेकअप वाला?
हा, तर त्याच्यासाठी मग तिला राग आलाय म्हणून आता आत्ताच जस्ट आमचं दहा मिनिटं आधी शॉर्ट झालाय.
हम्म
त्याच्या आधी खूप असं म्हणजे मारामारीपर्यंत आलेला.
शुभम व्लॉग करतोय.
हे बघ
शुभम बोलतो की नियूने त्याला त्रास दिला म्हणून तो रडत होता, व्लॉग मध्ये सांगतोय.
हार्दिक, डोळ्यातून पाणी पडत होतं तरी पण ह्यांना कदर नाही.
हो खरंच हार्दिक.
आता तो काय बोलणार?
फट्टू चला.
कॅमेरा बंद असला की फक्त बोलतो.
आता मूड चांगला झाला तर घे खा, घे खा, नाही तर हे नको मला. हाय, हे कशाला, ते कशाला, काही
काही काही व्ह्यूज साठी चाललंय आणि मला पाडलंयस तू, ते
न्यूज.
लोकल वहाँ पे भी थोड़ा सा आप और ऊपर जाते हैं ना,
जरा सरक असं.
आणि इथे पाय, इथे जर खाली बसेल ना, पाय पण टच नाही झाला पाहिजे.
जैसे आगे देवप्रयाग की साइड, थोड़ा किलोमीटर और पहाड़ की साइड,
असं नाही, तसं नाही, एवढा.
काय खोटं आहे, मी मध्ये बसलोय, मला पाय ठेवायला जागा नाही म्हणून मी
जागाच नाहीये बिचारीला.
चावल की रोटी, तो वो चीज़ आती है गढ़वाली।
तुला जरा जरा असा पाय ठेवतो.
आणि हिच्या नियूच्या भांडणात एक चांगला स्पॉट तुम्ही मिस केलेला आहे, बुद्धा टेम्पल.
हा, असा किंवा असा
ते आम्ही रिचाकडून आता थोडंसं फुटेज घेऊन त्यात टाकणार.
आहे. नियूचं शूट झालेलं.
पण नियूच्या अंगात एवढी मस्ती का नियूला राग येत नाही, पण आला ना
हाँ हाँ मिलता है।
का तो.
महाराष्ट्र में भी वो फेमस।
आणि आम्ही स्टुडंट ऑफ the इयरच्या कॉलेजमध्ये आलो.
येस. हा हा भारी आहे.
मुद्दामच असतो तो.
घे तुला. सो आपण आलो इथे एफ आय आर म्हणून आहे देहरादून. एफ आय आर म्हणजेच फॉरेस्ट रिसर्च इन्स्टिट्यूट.
इन्स्टिट्यूट.
आणि हा जो कॅम्पस आहे, तुम्ही Student of the Year movie बघितला असेल तर अ, हेच ते कॉलेज आहे आणि इथे सगळी शूटिंग झालेली आहे. अजून बऱ्याच मूवीची शूटिंग इथे होते.
वरती ऑफिसेस आहेत आणि ॲक्च्युअल कॉलेज तिकडे साईडला आहे. तिथे एक महाराष्ट्रीयन मुलगा आहे जो की इथे एम एस सी करतो आणि एक मुलगी आहे ती इथे पी एच डी करते. सो त्यांना आम्ही विचारत होतो. सो तिकडे कॉलेज आहे, हॉस्टेल आहे, सो तिकडे ते शिकतात. आणि दुसरं म्हणजे की ह्याच्या अगदी साईडला हे आहे आपलं म्हणजे सेंट्रल, हां, त्याची ट्रेनिंग इकडे होते.
Indian Indian Forest Service,
आणि हां, I S post स्टेटची forest service class one post जी आहे त्याची पण ट्रेनिंग इथेच होते.
I S post. त्या
आता स्टेटची म्हणजे त्याचं उत्तराखंड स्टेट त्यांचं. सो हे खूप सुंदर आहे आणि कॅम्पस इतका मोठा आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे ॲक्च्युअल कॉलेज आहे. आणि स्टुडंट ऑफ the इयरमध्ये स्टार्टिंगला तो बाईक वगैरे जे घेऊन येतो ना, तो असा इकडेच येतो. सुंदर आहे, छान कॅम्पस आहे. एफ आय आर म्हणून ह्याचं नाव आहे आणि खालचं सगळं टुरिस्टसाठीच त्यांनी दिलेलं आहे. सुंदर. आणि आत रिसर्च म्हणजे भरपूर असं काय काय ठेवलेलं आहे, ते तुम्ही जाऊन म्युझियम आहेत म्हणजे. सो त्याचं तिकीट आहे, तुम्ही जाऊन आणि तिथून तिकीट घेऊ शकता. शुभमचा व्लॉग होता पण मी थोडं थोडं बोलते. इकड दापोली विद्यापीठची तिथे पोरं आलं.
तो तिथूनचा एक मुलगा आहे ना, तो इथे हे बघ, ही जी आहे दिसतात तिथे
अरे हे इकडचे सगळे ते मराठी बोलतायत बघ सगळे.
तो पोरगा बसलाय ना या साईडला बघ, आणि त्या साईडला ती जी लास्ट मुलगी बसली ना ती इथे.
हाय हार्दिक.
And the student of the year award goes to Miss Niyukti Patil.
इथे आहे, तिकडे नाहीये.
दे हात दे.
बघितलं, सक सकाळी फुगलेली.
सर्वात जास्त इथे कोणाला जर स्टाईल मारायची असेल किंवा भाव खायचा असेल तर तो हा माणूस आहे. कुठे गेला? हा हा माणूस आहे हा.
आधी चष्मा घाल ना.
ते वॉश
टोपी
एक ब्लॉग
इकडे बघ माझ्याकडे.
ये
म्हणजे आमचे हे तीन दिवसासाठी
म्हणून ही थोडी अशीच आहे.
प्रॉपर्टी.
इकडे सगळं भेटतंय तुला, तरी असं बोलतात.
हो, वन
थोडी खाऊ पण असती तर बरं वाटलं असतं.
ए
काय असतं?
फ्रीज मध्ये थोडी खाऊ पण असती तर बरं वाटलं असतं.
फ्रीज,
हो, आता सगळं तेच तिथे.
वायफाय पण आहे,
तू आणून पण ठेवू शकतोस.
हीटर आहे आणि ही रूम आहे आमची.
काय झालं? कॉक्रोच असेल तर माझं.
Blogger is back.
आणि ही तुमची आवडती ब्लॉगर अशी इथे अशी शेकोटी घेतली आर्टिफिशियल, म्हणजे ही काय ते हीटरवर.
शेकतोय. हीटर आहे, हीटर पण सॉलिड हीटर आहे, मुव्हिंग पण आहे, स्टडी पण आहे.
आणि हा आम्हाला व्ह्यू आहे. थांब दोन मिनटं, हा आमचा व्ह्यू आहे.
इथे बर्फाचे डोंगर.
बघू चला. शुभम तुझ्या काय बोललाय, योगा करेल इथे बसून.
बोल.
भरपूर आहे, सगळ्यांना भरेल एवढा आहे. मी किती नाही, मी अजून पाहिजे, अजून चहा आहे हा त्याला.
एवढा आळशी माणूस आहे.
मी तेवढा दिला देताना पण बघ, कारण तुम्ही कमी पिता.
बायकोचं बायकोचं प्रेम आहे तेवढं.
टिश्यू नाही का रे शुभम? हे
हे बघ रिचा, हे का फुगलं सांग.
हवा आली, जाऊ दे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
आणि एअरबीएनबी मध्ये आम्ही आता, मी सॉरी आम्ही नाही, मी चल हट. मी पण
अरे पण
हात पण नाही लावत.
याने खूप स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही काहीच करायचं नाही आणि खूप जास्त टेम्परेचर इथे कमी आहे, तुम्ही काहीच करायचं नाही, मी सगळं करेन, मी सगळं करेन. म्हणजे ठीक आहे, आम्ही सगळी ग्रॉसरी आणलेली आहे बाय the way.
आम्ही
आणि
आम्ही आम्ही
आणि ना तेलच आणायला विसरले हे लोक. तर हार्दिक लिटरली एक किलोमीटर स्लीपर घालून धावत धावत जाऊन आला आणि सोयाबीन तेल आणलंय. पण शुभम आता मस्त बनवणार आहे चिकन फ्राय, चिकनची भाजी आणि राईस. सो शुभम आता तुमच्याशी बोलेल. बाय.
हे आमचं आजच्या दिवसाचं तेल आहे.
हे काय म्हणा, एक किलोमीटर धावत आला तर सगळं झालं ह्याचं.
मी एवढं घेऊन आलो, मी एवढं घेऊन आलो, मग तुम्ही बाहेर निघून दाखवा.
हा, आता आपण चिकन फ्राय करतोय. ग्रेव्ही जरा कमी ठेवू ना.
तुझी रेसिपी आहे, तू काहीही करू शकतोस. बघ माझा नवरा काय काय करतो, तू काय करतो?
मी धावत गेलो, आणलं, घेऊन आलो.
एक किलोमीटर धावत जाऊन फक्त तेल आणतो.
मग प्लेटमध्ये तुकडा दे,
तुकडा शिजला नाही अजून.
मग नियुक्तीला सांग टेस्ट कर.
का नियुक्तीला तू कर.
मला मला रिस्क नाही घ्यायचं.
एकदम थंड कर.
प्रसाद नाही
प्रसाद.
काय का खारट आहे.
लिंबू पीळ तिखट आहे जरा. हा, लिंबू पीळ.
Look at my dish.
Oh my God,
गरमागरम cooking Shubham आणि हार्दिकने केलेलं.
हजार हट,
हा कधी आला? हार्दिक कधी आला?
चलो हजार हजार रुपये निकालो अभी फटाफट.
गरमागरम आज शुभमने चिकन बनवले, ते पण कमीत कमी इंग्रेडियंट्स वापरून. शुभम,
आणि सगळं मी केलं हे सगळं, कांदा कापण्यापासून सगळं मी केलंय मी.
सगळं सगळं शुभमने, फक्त तेल हार्दिकने आणलंय धावत जाऊन.
एक किलोमीटर फक्त.
एक किलोमीटर पण नाही. चल.
चिकन फ्राय, चिकन भाजी आणि भात.
हार्दिक यार, काहीतरी शिकतो बनवायला. मॅगी आणि चहाच बनवतो, मॅगी चहा बनवतो.
अरे तू लगेच हे का करते असं? त्याला बेसिक शिकला पाहिजे, पण तू ब्लॅकमेल नाही करायला.
पण शिकलं पाहिजे ना बेसिक कुकिंग.
त्याला आवड आहे म्हणून तो करतो शुभम.
आवडते ठीक आहे, ते नाही, बट बेसिक आलं पाहिजे कधी, कारण बरं नसलं काय नसलं की मग.
त्याला भात तर येतो, तो बोलला.
हा, because कुकरलाच लावायचं रे.
हा मग संपला विषय. अजून काय पाहिजे जेवायला?
भाजी भाजी बनवायला भाजी नहीं आती उसको.
हा तर ठीक आहे, भात खाईल तो दुधासोबत.
अरे तो काय, मी काय खाऊ?
हे घे, चला.
चला घ्या, चला. ए हार्दिक, ये पटकन. पा ओ
आज माझा ब्लॉग संपलेला आहे आणि मी मी करून न्यूसाठी ब्लॉग केला कारण न्यू फुगलेली.
ज्यादा खोटे काही असं.
Bye bye.
Bye bye. आणि आता मी निघालो.
आणि आमचा हा व्ह्यू होता हे बघा.
येस.
त्या हिमालयन रेंज आहेत.
शिकलास आता तू, करायला तुला हरकत नाही व्लॉग.
हे हा इकडे. Bye bye. Hi guys, bye guys. ये पहाड़ी लड़की मैंने पटाई है नहीं. Bye bye.
चलो बाय, टाटा.